थोडी चूक छावाच्याच काही लोकांकडून झालेली आहे आणि मोठी चूक या लोकांकडून, आमच्या लोकांकडून पण झालेली आहे. आता ती छाननी केल्यानंतर असं आढळलं की धनंजय मुंडे यांच्यावर जे आरोप करण्यात आले त्याच्यात काही तथ्य नाही, तर कोर्टाने त्याप्रमाणे निर्णय दिले.
झालेला होता असा आरोप अंजली दमानिया आणि सुरेश धस यांनी केलेला होता. तर काल न्यायालयाने निर्णय दिलेला आहे, सगळं वैध पद्धतीने झालेलं आहे असं न्यायालयाने म्हटलेलं आहे. तर एक दिलासा मिळालेला आहे तुमच्या पक्षाला सुद्धा आणि धनंजय मुंडे.
म्हणून असं आहे ना की हे असे आरोप होत असतात. तर कित्येक वेळा ते आरोप बरोबर असतात, कित्येक वेळा ते आरोप चुकीचे असतात आणि मग त्याच्यावर एकच उपाय असतो, तो म्हणजे कोर्टात जाणं आणि पूर्णपणे त्या आरोपांची छाननी करणं. आता ती छाननी केल्यानंतर असं आढळलं की धनंजय मुंडे यांच्यावर जे आरोप करण्यात आले त्याच्यात काही तथ्य नाही, तर कोर्टाने त्याप्रमाणे निर्णय दिले.
पण धनंजय मुंडेंना सातत्याने
सध्या एव्हरीबडी हॅज, सगळ्यांना ते ॲक्सेप्ट करायलाच पाहिजे, स्वीकारायलाच पाहिजे.
पण त्यांच्यावरती सातत्याने होणारे आरोपांवरून
बदनामी सातत्याने त्यांची केली जाते,
हे चालतं असं तर काय नाही. राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये असलेल्या लोकांना काही आमच्याकडून चुका होतात, काही आमच्या सहकाऱ्यांकडून चुका होतात, काय काय, आणि मग ते तो त्रास तर भोगावाच लागतो.
त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घ्यावं धनंजय मुंडेंना.
असं काय ते आता मुख्यमंत्री आणि विशेषतः अजितदादा ठरवतात.
तुम्ही एक चोवीस मेला विधान केलेलं होतं की धनंजय मुंडेंना जर क्लीन चिट मिळाली तर त्यांचं जे खातं आता तुम्हाला देण्यात आलेलं आहे त्याचा तुम्ही राजीनामा देणार.
हां, क्लीन चिट मिळाले का त्यांना सगळी?
आत्ता या कृषी विभागाच्या घोटाळ्यात.
या कृषी विभागात तरी
चला पुढे घ्या, तुम्ही काहीतरी विचारत नका बसू.
दुसरं, लाडक्या बहीण लाडक्या लाडकी बहीण योजना आहे.
त्यांच्यावर आरोप पुरते मूळचे आरोप काय आहेत ते वेगळे आहेत, ते ते तिथले झालेल्या लढाया, मारामाऱ्या, खून
संतोष देशमुख
संतोष देशमुख प्रकरण.
त्याच्यावरचं आहे.
संतोष देशमुख
याच्यावरच होतं का?
नाही नाही ते कृषी विभागात.
आता जो काल निकाल आला त्याच्यावर त्याचा क्लीन चिट. मग कशाला विचारता? चुकीचे विचार मी तुम्हाला उत्तर देणार नाही परत.
दुसरं, लाड लाडकी बहीण
आणि तुम मी तुम्हाला सांगतो की अशा रीतीने तर मी तुमची तक्रार पण करेन की जर वडाची साळ जर पिंपळाला लावले तर काय, जिथे ते निर्दोष ठरलं तिथे ते ठरलं, तेवढंच सांगितलं.
लट
पण त्यांच्यावर ज्यासाठी जे आहे हे गंडांतर आलं त्याच्यातून क्लिअर झाल्यानंतर मग विचार निश्चितपणे होणार.
लाडक्या बहीण योजनेसाठी जे पडताळणी राज्य सरकार करणार होतं,
चला तुम्ही बसा आता, मग काय
आज जाधव यांनी, छावा संघटनेचे अध्यक्ष जाधव यांना अजित पवार अजित पवार हे भेट घेणार आहेत.
घाटगे,
त्यांच्यावर झालेली मारहाण आणि त्यानंतर आता दादा त्यांची भेट घेणार आहेत. काय वाटतं या सगळ्या प्रकरणावरती तुम्हाला?
हा वाद मिटावा आता.
नाही, ठीक आहे ना.
वाद मिटावा.
असं आहे ना की वाद मिटलाच पाहिजे.
असं आहे की माझ्या मते थोडी चूक छावाच्या काही लोकांकडून झालेली आहे आणि मोठी चूक या लोकांकडून, आमच्या लोकांकडून पण झालेली आहे. एक तर मी स्वतः ते पाहिलं की त्यांनी जे पत्ते पत्ते त्यांच्यासमोर टाकले. आता कुठल्याही अध्यक्षांच्या समोर अशा रीतीने पत्ते वगैरे टाकणं, म्हणजे अध्यक्ष काय रमी बिमी काही खेळत नव्हते, त्यांच्यासमोर हे टाकणं हे गैर होतं. आणि एवढंच नाही, मी आनंद परांजपे म्हणून आमचे दुसरे चांगले ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, ते तिकडे होते, त्यांना विचार नक्की काय झालं, त्यांचं त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की ही मंडळी आम्हाला खरं खोटं माहीत नाही, अजितदादांना त्यातलं शिव्या देत तिथून चाल चालले होते काय, आणि ते आमच्या कार्यकर्त्यांनी ऐकल्यानंतर मग हा तो सगळा पुढचा प्रकार झाला. पण तसं जरी झालं तरी क्रोध जो आहे हा आपल्याला कंट्रोल करता आला पाहिजे. विचारता येतं सभ्य भाषेमध्ये असं काय तुम्ही करता वगैरे, पण ठीक आहे, अजितदादा ते भेटतात, ही त्यांना चांगली गोष्ट आहे.
काल
काल मुख्यमंत्री दिल्ली
काल
तुम्ही
काल एका कॉन्ट्रॅक्टरने आत्महत्या केली. त्यांची बिलं थकीत ठेवलेली आहेत आणि आता सगळा आरोप लाडक्या बहिणीकडे पैसे वळवले जातात, त्यामुळे कुठेही कॉन्ट्रॅक्ट
मला असं वाटतं नाही, मला वाटतं त्याच्यावर अजितदादा यांनी स्पष्ट उत्तर दिलेलं आहे की ते काय होतं, मी थोडंसं वाचलं, ते कॉन्ट्रॅक्टरचं सब कॉन्ट्रॅक्टर होतं, अमुक होतं तमुक होतं, ते आता स्वतः आणि अजितदादा त्याच्यामध्ये लक्षसुद्धा घालत आहेत.
लाडक्या बहिणीचं ओझं हे सगळ्याच खात्यावरती यायला लागलेले आहेत. आता सगळेच विरोधक याबद्दल बोलत आहेत.
हे पहा, त्याच्यात लपवण्यात काही अर्थ नाही. एक छोटी काही दोन चार हजार कोटीचा प्रा प्रॉब्लेम नाही आहे तो तो प्रॉब्लेम आहे वर्षाचे पंचेचाळीस हजार कोटी रुपये जर आपण नेहमीच्या व्यवहारातून जर बाहेर काढले तर इतर ठिकाणी थोडा ताण हा निर्माण होणार, परंतु प्रत्येकाचे पैसे हे चुकवले जात आहेत. माझ्यासुद्धा डिपार्टमेंटचे बरेचसे पैसे यावेळेला पुरवणी मागण्यातून आले आणि ते चुकवले गेले, तर ते सगळे पैशाचे फक्त मागे पुढे होतं एवढंच.
भुजबळ साहेब, काल मुख्यमंत्र्यांनी दिल्ली दरबारी भेट घेतली.
चला.
आठ मंत्र्यांची.